नमस्कार, रानभाजीमध्ये आपल्या सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत. आज आपण पात्रीच्या भाजीचे सँडविच बनवणार आहोत. चला तर मग आता आपण पात्रीच्या भाजीचे सँडविच बनवूया. त्यासाठी लागणारे साहित्य: स्वच्छ अशी धुवून घेतलेली पात्रीची भाजी, स्वीटकॉर्न, सिमला मिर्च, टॅमॅटो, ककडी, कांदा, गाजर, कोथिंबीर आणि हिरवी मिरची, ब्रेड, चीज, टॅमॅटो, स्वच्छ धुवून घेतलेली अशी पात्रीची पूर्ण भाजी. चला तर मग आता आपण पात्रीची भाजी कापून घेऊ. पात्रीच्या भाजीचे खूप फायदे आहेत. ती रानभाजी असून ती आरोग्यवर्धक आहे. पात्रीची भाजी ही खेड्यामध्ये लहान मुलापासून वयोवृद्धापर्यंत प्रत्येकजण भाजीचा वापर करतात, परंतु शहरामध्ये या भाजीचे महत्त्व एवढे दुर्लभ होत चालले आहे. चला तर आता आपण सँडविच बनवायला घेऊया. सर्वप्रथम आपण टॅमॅटो, ककडी, कांदा, गाजर, मिरची, सिमला मिर्च, कॉर्नफ्लोअर, कोथिंबीर यामध्ये चिरून घेतलेली पात्रीची भाजी मिक्स करून घेऊ. त्यामध्ये मेयोनीज, काळी मिरी, लागेल असं मीठ, थोडीसे लाल तिखट, चाट मसाला, काळी मिरी पूर्णतः मिक्स करून घेऊ. हे पूर्ण चांगल्या प्रकारे मिक्स करून घेऊ. आणि हे सर्व चांगल्या प्रकारे मिक्स करून घेऊ. ही भाजी थंड असते. ज्या लोकांना पित्ताचा त्रास असतो त्या लोकांना ह्या भाजीचा खूप फायदा होतो. त्वचेसाठी पण ह्या भाजीचा उपयोग होतो. पात्रीची भाजी पात्रीचा भाजीचा रस 7 दिवस दररोज घेतल्याने त्वचेचे आजार कमी होतो.
पात्रीच्या भाजीचा उपयोग हा खोकल्यासाठी सुद्धा याचा उपयोग होतो. त्वचेचे आजार असतील किंवा रक्तशुद्धी करण्यासाठी सुद्धा याचा उपयोग होतो. तसेच आता आपण सँडविचचं ब्रेडवर मिक्स केलेलं आपलं बॅटर लावून घेऊ आणि दुसऱ्या ब्रेडवर आपल्याला जे आवडेल ते केचप एका ब्रेडच्या स्लाइड्सवर लावून घेऊ आणि दुसऱ्या स्लाइड्सवर आपलं ब्रेडचं केलेलं बॅटर आपण लावले आणि दुसऱ्या ह्याच्यावर केचप आपण लावून घेतलेलं आहे. अशा आपण 2-3 आपल्याला जेवढे हवे तेवढे स्लाइड्स बनवून घेऊ आणि सँडविच बेक करण्यासाठी बनवून घेऊ. सँडविच बेक करण्यासाठी सँडविच बेकरचा पण वापर करू शकतो. नसेल तर आपण आपल्याकडं ते तव्यावर थोडंसं बटर लावूनसुद्धा आपण बेक करू शकतो. हे सँडविच बेक करून आपले तयार झाले आहेत आणि ह्याचे आपण आता स्लाइड्स बनवून घेऊ. आपल्याला आवडेल त्याच्यानुसार त्याच्यावर थोडंसं चीज, केचप किसून घेऊ शकता. हे पहा, आता आपले पौष्टिक असे.